आरोपीला शिक्षा आरोपीला शिक्षा आरोपीला शिक्षा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
चोरीचा तपास चोरीचा तपास आम्हाला न्याय
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आम्हाला न्याय आम्हाला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
चोर पकडूनही संन्याशाला शिक्षा, तीर्थपुरी पोलीस ठाण्याचा प्रताप. सिद्धेश्वर पिंपळगावच्या ग्रामस्थ संतप्त, तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा व केलं ठिय्या आंदोलन. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील सिद्धेश्वर पिंपळगाव येथे चोरीसाठी आलेल्या चोरट्यांना ग्रामस्थांनी मोठ्या धैर्याने पकडून पोलिसाच्या हवाली केले. मात्र पोलिसांनी चोरावर कठोर कारवाई करण्याऐवजी ज्या ग्रामस्थांनी कारची तोडफोड केली त्यांच्यावरच ठाणे अंमलदार कारवाईचा बगडा उचलत असल्याचा आरोप करत संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर 6 एप्रिल मंगळवारी रोजी मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केले. दिनांक 4 ते 5 एप्रिलच्या रात्री 1 ते 2च्या सुमारास स्विफ्ट कार क्रमांक MH 48 P 0238 मधून 5 चोरटे सिद्धेश्वर पिंपळगाव येथे चोरीच्या उद्देशाने आले होते. कारमध्ये ड्रायव्हर थांबलेला असताना उर्वरित 5 जण गावात फिरत होते. सतर्क गावकऱ्यांनी त्यांच्या हालचाली लक्षात घेतात चोर चोर अशी आरडाओरड केली. चोरट्यांनी पळ काढण्याचा प्रयत्नही केला, मात्र ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखून कारमधील ड्रायव्हरला पकडले. चौकशीत त्याचे उत्तर चुकत असल्याचे स्पष्ट झाले. गावकऱ्यांनी पाठलाग करून अंबड खापर्डे हिवरा रोडवरील आणखी 2 चोरट्यांना पकडले. या दरम्यान ग्रामस्थांनी चोरट्यांची स्विफ्ट कारची जोरदार तोडफोड केली. त्यामुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या चोरी प्रकरणात 6 एप्रिल रोजी उघड झाले की चोरट्यांनी सतीश शिवनाथ सागडे यांच्या घरी चोरी करून 1 लाख रुपये रोख रक्कम व 5 तोळे सोने असा मिळून जवळपास 6 लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केलाय. सतीश सागडे हे 2 दिवसापूर्वी कुटुंबासह लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. आज गावात परतल्यानंतर हा चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. याशिवाय चोरट्यांनी चतुर्भुज गाडे यांच्या घरीही चोरी केली. तसेच श्रीराम येवले आणि सतीश सांगडे यांच्या घरी चोरीचा प्रयत्न झाल्याचे समोर आले. ग्रामस्थांनी याआधी 100 इलेक्ट्रिक मोटारी, 10 ते 15 बैलजोड्या व 20 ते 25 शेळ्या चोरीला गेल्या असल्याचे सांगितले. सिद्धेश्वर पिंपळगाव प्रकरणात पोलिसांनी घटनेच्या दिवशी पकडलेल्या ड्रायव्हरसह 2 चोरट्यांना ताब्यात घेतले होते. त्यानंतर माहितीच्या आधारे पुन्हा 3 अशा एकूण 5 चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या चोरट्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुका, जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुका, बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील रामपुरी आणि घनसावंगी तालुक्यातील मंगरुळ गावचे चोरटे सामील असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा पठाडे यांनी दिली आहे. तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार चोर पकडून देणाऱ्यांनाच शिक्षा करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी करत आज त्यांनी तीर्थपुरी पोलीस ठाण्यावर येऊन मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केले व यावेळी या चोरांना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी जी आहे ती या ग्रामस्थांनी आज पोलीस ठाण्यावर येऊन केली आहे.
आमच्या सिद्धेश्वर पिंपळा गावामध्ये काही अज्ञात चोरटे आले होते. 5 जण एका स्विफ्ट गाडीमध्ये आले होते आणि रात्रभर त्यांनी संपूर्ण गावाला वेढा घातला. वेढा घालत असताना संपूर्ण गावाची त्यांनी तपासणी केल्याच्या नंतर 2 ते 4 ठिकाणी घरफोड्या झालेल्या आहेत. नंतर 3च्या सुमारास गावातील काही तरुण मंडळी आणि गावातील संपूर्ण गावकऱ्यांनी आरडाओरडा केल्यानंतर संपूर्ण गाव गोळा झालं आणि त्या चोरट्यांना पकडण्यात तरुण मंडळींना आणि गावकऱ्याला यश या ठिकाणी आलेलं आहे. आणि पोलिसाची पूर्णपणे मदत, सर्वांनी गाव एक मिळून त्या ठिकाणी उर्वरित समोरची हानी घडलेली नाही. परंतु आज 1-2 घराच्या आम्ही चोऱ्या उघडकीस आल्याच्या नंतर जवळपास 100 माणूस आलेले. दुर्दैवी घटना एकच आहे की ज्या पोलीस चोरांना धरण्यासाठी तरुण मंडळींनी विशेष मदत केली, दुर्दैवाने संतप्त जमावांनी साहेब आपण सांगितलंच होतं की ही जी गाडी फोडलेली आहे ती संपूर्ण जमावाने फोडलेली, पण काही अज्ञात लोकांनी आमच्या 2-4 जणांचेच या ठिकाणी मुलाचे नावं घेतले. त्या मुलाची परिस्थिती अशी आहे की चांगलं काम करावं का न करावं म्हणून 1-2 जण कालपासून जेवले नाहीत. पोलिसांनी आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करावं. ह्या मुलांनी गाडी काही विनाकारण फोडली नाही आणि चोराची गाडी ही फोडल्याच गेली पाहिजे. मी तर म्हणतो गाडी नाही त्यांना सुद्धा फोडलं गेलं पाहिजे. असे चोर, ह्या चोरावर सक्त कारवाई व्हावी. आमच्या गावात बरेचसे त्या ठिकाणी 2-3 ठिकाणी अजून किती उघड येतात. 2-4 जण अजून लग्नाला गेलेले आहेत. काल एक जण लग्नाला गेला, घर फोडलेलं होतं, ते उघडकीस आल्यामुळे जवळपास 100 माणूस आज दिनांक 6 तारखेला पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी आम्ही तक्रार घेऊन आलेलो आहे. हो, आणि आम्हाला पोलीस प्रशासनाने मदत करावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
दिनांक 4 रोजी संध्याकाळच्या 2 ते 3 दरम्यान सिद्धेश्वर पिंपळगाव येथे 3-4 चोरटे येऊन स्विफ्ट गाडीमध्ये गाव लुटण्याचा प्रयत्न केला आहे. त्या गाव लूट असताना काही तरुण मंडळींना त्यांना गावामधून हकलण्यासाठी प्रयत्न केला आहे, पण त्यांना यश येऊन दिलं नाही. पण दुसऱ्या दिवशी कळलं की गावातील काही लोक लग्नाला गेले असताना त्यांच्या घरात जवळपास काही सोने लाखो रुपयाची चोरी झालेली आहे आणि त्या निमित्ताने सर्व गावकरी मंडळी आज पोलीस स्टेशन तीर्थपुरी इथं आलेले आहेत, जमलेले आहेत. आणि पोलीस स्टेशनद्वारे ह्या तरुण मंडळींनी ज्या चोरट्यांना आळा घालण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांना साथ दिलेली आहे, त्या साथ दिली असताना त्याच तरुण मंडळींना पोलिसाद्वारे दबाव तंत्र टाकून त्यांना एक म्हणजे गुन्हा तुम्ही केलाय असं सांगण्यात आलंय.
आमच्या गावामध्ये काही मुलं गावामध्ये काम करत असताना थोडे बाहेर गेले, त्यावेळी गावात काही चोरटे आले. ते त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या चोरट्यांना पकडलं. गावात आरडाओरडा झाल्यानंतर पकडल्यानंतर संतप्त जमावाने गाडी फोडली. गाडी फोडली त्याच्यानंतर काही गावातील लोकांनी व पोलिसांनी एक चार मुलांची नावं घेतलेले आहेत. त्या चार मुलांची परिस्थिती आज अशी आहे, त्यांचे वडील, आई आणि ते चार मुलं पूर्ण भयभीत झालेले आहेत. मुलं अक्षरशः पोलीसवाल्यांनी फोन केल्यानंतर आत्महत्येसाठी प्रवृत्त होते की काय एवढे घाबरलेले होते. त्यानंतर ते काल हे मॅटर पोलीस स्टेशनला आल्यानंतर आज आमच्या गावातील सतीश शिवनाथ सागडे लग्नाला गेलेले होते. ते आज घरी आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्या घरी चोरी झालेली आहे. त्या चोरीची फिर्याद घेऊन सिद्धेश्वर पिंपळगाव नगरीतील जवळजवळ 100 ते 150 नागरिक या तीर्थपुरी पोलीस स्टेशनला आलेले आहेत फिर्याद देण्यासाठी. आणि तसंच याच्या अगोदर एक वर्षापासून आमच्या गावातील 4-5 बैल जोड्या, एक 20-25 शेळ्या आणि 30-40 पाण्यातील विहिरीतील मोटर व सिद्धेश्वर पिंपळगाव मुसा भद्रायणी तलावातील बऱ्याचशा जणाचे वायर चोरीला गेलेले आहेत. चोरीच्या घटना सिद्धेश्वर पिंपळगावमध्ये खूप प्रमाणात वाढलेल्या आहेत. तसेच आमच्या गावाच्या बाजूला असलेल्या खापरदेव हिवऱ्यामध्ये एका वृद्ध महिलेचे बोट तोडल्यामुळे आमच्या सिद्धेश्वर पिंपळगावमधील वातावरण एकदम भयभीत झालेलं आहे. कालपासून सिद्धेश्वर पिंपळगावमधील महिला कोणीही म्हणजे एकटा घरात राहण्यास तयार नाहीत. आपल्या घरातील मंडळीला कोणी शेतात जाऊ द्यायला तयार नाहीत. आमच्या गावातील सिद्धेश्वर पिंपळगावच्या जवळजवळ 90 ते 95% शेतकरी कुटुंब आहेत. ह्या शेतकरी कुटुंबातील कोणीही शेतात गेलेलं नाही. त्यामुळं पोलीसवाल्यांना आणि SP साहेबांना, गृह विभागाला विनंती आहे, आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा. आमच्या गावातील झालेले भयभीत वातावरण या चोरांना पकडून याची शिक्षा, यांना शिक्षा देऊन आणि जे नुकसान झाले यांचं यांना भरपाई देऊन आम्हाला 100% सहकार्य करावे विनंती.